प्रभू विश्वकर्मा हे सुतार, लोहार, ताम्रकार, शिल्पकार या सगळ्या जातींचा एक समूह बनलेलं एक विश्वकर्मा दैवत आहे आणि या दैवताची सर्वत्र विश्वकर्मा म्हणून पूजा केली जाते. इंजिनिअरिंग क्षेत्रात असो किंवा कुठल्याही क्षेत्रात असो, इंडस्ट्रीज औद्योगिक क्षेत्रात सुद्धा विश्वकर्माची पूजा केली जाते. कारण विश्वकर्मा हे कौशल्याचं आराध्य दैवत असं समजलेलं गेलेलं आहे आणि त्याचं कौशल्य हे प्रत्येकाने आत्मसात करावं असं करण्यासाठी या विश्वकर्माची महती या जगामध्ये प्राप्त झालेली आहे. यासाठी विश्वकर्माने रावणाची लंकासुद्धा बांधण्याचं काम विश्वकर्मानेच केलेलं आहे, ती सुद्धा विश्वकर्माची देण आहे. म्हणून सर्वांनी या विश्वकर्मा जयंतीनिमित्त आज शहरामध्ये सर्व ठिकाणी विश्वकर्मा जयंती साजरी होत आहे. पहिल्यांदा आम्ही वीस वर्षापूर्वी फक्त एका ठिकाणी जयंती साजरी होत होती एन सहा ठिका एन सहाच्या मंदिरावर, परंतु नंतर लोहार समाजाने पुन्हा सुरू केली आणि अशा ठिकाणी आज कमीत कमी दहा ते पंधरा ठिकाणी विश्वकर्मा जयंती साजरी होत आहे. आनंदाचा उत्सव भारावून या शहरात मोठ्या उत्साहाने आनंदाने जयंती साजरी करण्यात येत आहे. सुतार, लोहार, ताम्रकार, शिल्पकार हे सर्व समाज या विश्वकर्मा देवतेला पूजून त्या पूजन करून त्यांचं समाज बांधव आणि सर्वांना उपदेश करण्यासाठी झटत आहे सर्व समाज बांधव आणि सर्वांना शुभेच्छा देण्याचं काम या प्रसंगी करतो. माझं नाव विलास चंदने, विश्वकर्मा सुतार समाज अध्यक्ष.
काय कशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे आपण याचं?
विश्वकर्मा प्रभू विश्वकर्मा जयंती उत्सव लोहार समाज उत्सव समिती दोन हजार चोवीस च्या माध्यम आम्ही प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम सादर करत असतो आणि मिरवणुकीच्या माध्यमातून लोकांनासुद्धा समाजामध्ये विश्वकर्मा देवता काय आहे किंवा त्यांचं कार्य काय आहे याविषयी जागृती व्हावी, माहिती व्हावी म्हणून आम्ही अशा पद्धतीने हे मिरवणुकीचं आयोजन करत असतो. त्या वातावरण निर्मिती होते, समाजामध्ये प्रबोधनची गोष्ट होते आणि या पद्धतीने आम्ही आता हे इथून मिरवणूक करून तिरुमला मंगल कार्यालय जे आहे त्या ठिकाणी आम्ही जाणार आहोत आणि त्या ठिकाणी सुद्धा.